सोमवारी पंढरपूर रेल्वे स्टेशनजवळ भीषण अपघातात एका अज्ञात व्यक्तीचा मृत्यू झाला होता. यामध्ये पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्या मयत व्यक्तीचं नाव चंद्रकांत सायस नरवटे, वय वर्ष तेवीस, राहणार रुद्रा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असल्याचं निष्पन्न झालंय. यामधील मयत चंद्रकांत नरवटे हा मागील सहा महिन्यांपासून पोस्टमन म्हणून नोकरी करत होता. मात्र नोकरीमध्ये मन रमत नसल्यानं त्यानं नोकरी सोडत दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत येतो असं मयत व्यक्तीनं आई अरुणा सायस नरवटे यांना सांगितले. दरम्यान मयत चंद्रकांत हा दूरध्वनीवरून आईच्या कॉन्टॅक्टमध्ये होता. काल दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत जात असताना पैसे कमी असल्यानं पंढरपूर रेल्वेच्या ट्रकच्या बाजूनं चालत जात होता. या गडबडीत रेल्वेचा आवाज न ऐकल्यानं हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय.